नमस्कार. 25 september ची yawal न्यायालयात राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानाची विशेष बातमी. yawal येथील न्यायालयाच्या आवारात yawal नगरपालिकेच्या स्वच्छता हीच सेवा अभियान 2024 अंतर्गत स्वच्छता अभियान राबवण्यात आले. विशेष म्हणजे yawal न्यायालयाचे न्यायाधीश RS Jagtap यांनी स्वतःच हातात खराटा घेतला आणि स्वच्छता अभियानात श्रमदान करीत स्वतः स्वच्छता केली आणि उपस्थितांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. yawal येथे फौजदारी व दिवाणी न्यायालय आहे. या न्यायालयात न्यायाधीश RS Jagtap यांच्या सहभागाने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. न्यायाधीशांनी स्वतःच आपल्या हातात खराटा घेतला व त्यांच्यासह advocate UC Badgujar, advocate AR Suralkar, advocate Gaurav Patil, advocate Dimple Suralkar सह वकील मंडळींनी परिसरात स्वच्छतासाठी पुढाकार घेत स्वच्छता अभियान राबवले. या सर्वांच्यासह न्यायालयाचे अधिकारी कर्मचारी देखील सहभागी झाले. yawal नगर परिषदच्या वतीने शहरात सध्या स्वच्छता हीच सेवा 2024 हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून सदर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियान प्रसंगी ॲडव्होकेट रितेश बारी, ॲडव्होकेट सुलताना तडवी, सरकारी वकील विक्रम शेळके सह नगरपालिकेच्या स्वच्छता शहर समन्वयक स्नेहा राजाने यांची उपस्थिती होती. या सर्व उपस्थितांनी न्यायालयाच्या आतील व बाहेरील परिसरात तब्बल 2 तास स्वच्छता अभियान राबवत स्वच्छता केली. येथील सर्व संकलित कचरा नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाच्या मुकादम कल्पना गारू, स्वच्छ भारत मिशनचे अजय मेढे, शेख मंजर, नितीन पारधे, अझर शेख, अमर चांगरे यांच्या माध्यमातून उचलून yawal नगरपालिकेच्या कचरा डेपोत हलवण्यात आला आहे. मोठ्या उत्साहात न्यायालयात स्वच्छता अभियान संपन्न झाले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
Photo बी काढून घ्या. आडव्या मोठ्या.
किती? हो.